इधर है, इधर देख, वो बैग लगाने का जगह है क्या नहीं पता, बताओ जरा. अरे तो बैग लगाने देना उधर.
कैसे बात करेंगे?
हाँ तो बॅग तो लगा, तेरे को एक बार बोला ना बॅग लगाने दे उधर. मित्रांनो तुम्ही बघू शकता ट्रेनमध्ये गर्दी किती आहे आणि त्याच्यामध्ये एक बॅग लावायला आम्ही गेलो, ती पोरगी फक्त एकच बॅग ठेवून तिथे बसली होती. म्हणजे ती बॅग लावायची जागा आहे पण त्या ठिकाणी ती एकटीच बॅग लावून बसली होती. बाबा गेले तिथे बॅग लावायला, तिला बोलले बॅग लावून दे, ती काय बॅग लावायला देत नव्हती. वरतून त्यांच्यावरती तिने आळ केले की बाबा तुम्ही आम्हाला धक्का दिला, आमच्यावरती हात उचलला. म्हणजे तुम्ही बघा काय त्यांची दादागिरी आहे.
अरे अरे खाली जागा बसायची जागा बॅग ठेवले
अरे वडापाव आण इकडे, आण त्याला, आण आण. अरे आण त्याला इथं आण. अरे हे राजापूरला घेऊन जा त्याला, आण इकडे. काय म्हणता दादा, कुठे उतरणार तुम्ही?
रत्नागिरी लावले वडे काय पूर्ण तळले सगळे.
फुल जाम आहे जाम. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो इंट्रो रिक्षामध्ये देतोय मी, कारण की टाईम भेटला नाही. कोकणाचा प्रवास करायचा आहे, त्यासाठी घाई झाली आहे निघायला. माझ्यासोबत आहे दादा आणि बाबा, आहे का ना?
हाय.
<laughs> तर रत्नागिरी राजापूर आडिवरे सासरवाडीत चाललोय मी आणि ट्रेनचा प्रवास आहे आणि ह्या टायमाला ट्रेनचा प्रवास थोडा आगळा वेगळा होणार आहे, म्हणजे थोडा उलटा सुलटा, कारण की आपण प्रत्येक टायमाला दादरवरून ट्रेन पकडायचो आणि ठाण्यावरून. ह्या टायमाला आपण चाललो आहे बोईसरला. तिकडनं या टायमाला ट्रेन पकडणार आहे. होका ट्रेन आहे. कितीची आहे दादा ट्रेन?
नऊ सत्तेचाळीस.
नऊ सत्तेचाळीसची ट्रेन आहे बोईसरवरनं. वसईला पण ट्रेन येते मित्रांनो, पण पहिल्यांदा जातोय आम्ही, तर आम्ही विचार केला की बोईसरवरून पकडूया, तिकडे कसं जरा बसायला वगैरे भेटेल. जसं आपण ठाण्यावरून रिटर्न मारायचो कोकण कन्या, तसं आता आम्ही ही ट्रेन बोईसरला पकडायला चाललो आहे. तर बघूया मित्रांनो आपल्याला जागा वगैरे भेटते का बसायला. आणि पहिल्यांदा प्रवास करतोय मी कोकणात जायला वसईवरनं त्या रूटने, तर मग तस त्या रूटने आप आपला ह्या टायमाला प्रवास कसा होणार आहे तो आता आपण बघूया. कारण की रिटर्नला आता कोकणावरून यायच्या टायमाला मी प्रवास केलेला आहे, जायच्या टायमाला वसईवरनं मी पहिल्यांदा करतोय प्रवास. तर चला मित्रांनो आजच्या या ब्लॉगला आपण सुरुवात करूया.
आपण आता फायनली पोचलो आहे बोईसरला. साडेआठ वाजलेले आहेत. बोरिवलीवरनं आपण सहा अठ्ठावीसची गाडी पकडली होती. कुठची आता गाडी होती ती?
डहाणू रोड.
डहाणू डहाणू रोड आपण पकडली होती आणि बरोबर आपण आठ वाजता इकडे बोईसरला उतरलो. आता नऊ सत्तेचाळीसची होका आहे गाडी आणि आता आम्ही बसलो आता जेवायला.
नऊ चव्वेचाळीस.
घरातनं पुलाव घेऊन आलो आहे. बाबा पुलाव वाढतायत, मम्मीने पुलाव बनवून दिला कारण की गाडीमध्ये काय खायला भेटणार नाही, तर टाईम आहे तर आता खाऊन घेतो आम्ही. तर मित्रांनो आता थोड्या वेळ आता अलाउन्स केलेला आहे आणि थोड्या वेळामध्ये ट्रेन येते होका एर्नाकुलम. मग दहा वाजलेत आणि थोड्या वेळामध्ये ट्रेन येईल, तर बघूया किती गर्दी असेल ट्रेनमध्ये. प्लॅटफॉर्मवरती तर एवढी पब्लिक दिसत नाही आहे रत्नागिरीची, आहेत मोजकेच पब्लिक आहेत. ट्रेनमध्ये बघूया किती पब्लिक आहे. मला वाटतं वसईला गर्दी असेल, इकडे एवढी काय पब्लिक दिसत नाही आहे. तर चला मित्रांनो पकडूया आता ट्रेन आणि बोईसरवरचा सफर जो आपण आज करणार आहोत कोकणातला रत्नागिरीचा, तो कशा प्रकारे आपण करणार आहोत ते बघूया आणि कशा प्रकारे आपण ट्रेन पकडतोय ते पण बघूया मित्रांनो. आली आता ट्रेन आणि इथला प्लॅटफॉर्म इतका शांत आहे मित्रांनो, एकदम छान वाटतं. आम्ही आठ वाजता इकडे पोचलो पण एकदम खूप छान वाटलं, एकदम शांत आहे प्लॅटफॉर्म, जास्त रहदारी नाही आहे, जास्त पब्लिक पण नाही आहे आणि बघा एकदम शांत असा प्लॅटफॉर्म आहे.
माझा फोन का नाही उचलला? बोलतो पैसे नाही उचलले.
ट्रेन आली आहे मित्रांनो आणि थोडाफार आता पब्लिक हा जमा व्हायला लागलेला आहे. बघू शकता तुम्ही पब्लिक किती आहे. इधर है, इधर देख, वो बैग लगाने का जगह है क्या नहीं पता, बताओ जरा. अरे तो बैग लगाने देना उधर.
कैसे बात करेंगे?
हाँ तो बैग तो लगा, तेरे को एक बार बोला ना बैग लगाने दे उधर. किसने दिया धक्का? किसने दिया तेरे को धक्का? हाँ हाँ किसने दिया धक्का बता ना मेरे को.
अरे भाई उधर बैग लगा था,
बैग लगाने का जगह तो बैग लगाने देना उधर. अरे तो देखो ना कितने जन के इधर बैग है, एक तो बैग रखने का जगह नहीं है. कौन चढ़ा कौन चढ़ा लड़की के हाथ?
वो जा रहा था मारने।
कौन जा रहा था मारने के लिए? खाली फुकट कुछ भी बोलो मत.
लड़की है ना तो कुछ भी बोलो मत, समझ गया ना? यहाँ पर सब रिकॉर्ड है. किसने हाथ लगाया? किसने हाथ लगाया? क्या हाथ लगाया है? इधर रिकॉर्ड है, है इधर रिकॉर्ड है. कुछ भी बोलो मत, कुछ भी बोलो मत. लड़की है तो कुछ भी बोलो मत. तो अंकल ने बोला ना आपको प्यार से, वो बैग लगाने का जगह है. आपने क्या बोला? उधर बैग लगाने नहीं देंगे.
बात सुनो, बैग लटका दिया.
वो बैग लगाने का जगह है क्या नहीं?
नहीं जाने. अरे बोलतो मैं हाथ उचलला. अरे वो बोलता हाथ लगाया. अरे उसको क्यों हाथ लगाया?
हाँ, हाथ लगाया क्या अंकल ने उनको? हाँ?
और क्या इन्होंने यूं करा था कि नहीं करा था दीदी के ऊपर?
अरे कुछ भी बोलते हैं, लड़की है तो क्या कुछ भी बोलेगी?
ला
हाँ
अभी बोल रहे हाथ
ला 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 बैग ला, हम इधर रख रहे।
हाँ, अरे उसको बोलने देना कुछ भी, इधर रिकॉर्ड है ना, उसको कुछ भी बोलने दे.
मैं कह रही हूँ रख रहा हूँ,
क्या?
हाँ,
खत्म कर दिया।
लड़ाई गलती हर चीज ऐठन से नहीं होती, प्यार से भी आप बात कर सकते।
अरे तो प्यार से पहला बोला ना अंकल ने आपको.
हम आपको
अच्छा खत्म कर गया, पीछे उनको अपना
लेकिन
अरे बॅग लावायची जागा नाही, बॅग लावायला देत नाही.
ला भैया, ला इधर ला ए भैया
अरे
एकच बॅग लटकून ठेवलं त्याच्यात ते भांडते अजून.
पोलीसला बोलत होतो.
आ जाओ भाई.
अभी हम लोग उतर जाएंगे एक घंटे। बैग ला
हा, बॅग काढ.
हे घे.
हा, जा. जा, जा, पोलीस हे रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग कर तू फक्त माझ्या दोघींचं नाव रेकॉर्डिंग कर.
काय झालं? अरे इथं सगळं रेकॉर्ड आहे.
कहाँ रखोगे आप? आप कहाँ रखोगे चाची?
और बोला तुम हमसे नहीं
हम लोग पहली बार ट्रेन से नहीं जा रहे.
किसी के साथ किया बताइए आप।
ओ, ओ हम लोग पहली बार ट्रेन से नहीं जा रहे, पहली बार नहीं जा रहे ट्रेन से. हम लोग पहली बार नहीं जा रहे, जो आप बोल रहे हो ना. हाँ तो वो बात कैसे करती हो? हाथ लगाया क्या हम लोग ने?
तकलीफ होगा तभी वो बोली, वरना
वो मेरे साथ में ही है, वो मेरे साथ में ही है.
भाई सुनो, अभी हो गया ना.
और इतना ध्यान है लड़की, ए लड़की, ओए इतना ध्यान में रख, हम लोग मराठी लोग हैं, लड़कियों पे हाथ नहीं उठाते हम लोग, इतना ध्यान में रख. हाँ हाँ तो इतना ऐसा बोल मत, हाथ उठाया.
थोड़ी देर का सफर है।
हाँ तो कैसी बात कर रही है वो? हाँ फिर वो बुजुर्ग आदमी हाथ उठाएगा उसके ऊपर? हाँ वो बुजुर्ग आदमी हाथ उठाएगा क्या उसके ऊपर?
हाँ भैया इधर आओ,
हाँ
ऐसा थोड़ी करेंगे, बैग लगा तो गया.
हाँ
तूने बोला बैग क्यों लगाया?
चुप रहो,
नहीं किया.
अरे म्हातारा माणूस त्याच्यावरती हात उचलेल, काय पण बोलते.
खत्म करिए, इधर खड़े हो जाओ, चलो चुप रहिए। अब बोलना नहीं, मारेंगे।
मी हा इकडेच आहे मी.
अरे बैग बैग लगाने से इन लोगों को तकलीफ है.
इतना तुम लोग का बैग रखने का तो निकालो ना एसी कोच का.
अरे बैग लावली.
तिकीट तिला लागणार.
भैया उनकी तबीयत नहीं ठीक है, शुगर है।
अरे मैं उठवतोय क्या?
अरे मेरी बात सुनिए, पापा की तबीयत नहीं ठीक है, शुगर है
आप कौन हो? आप कौन हो उनके?
अरे पर मैं उनको उठा ही नहीं रहा
हमारी।
आप कौन हो उनके?
हूँ.
हाँ, हमारी बेटी है।
आप उनकी माँ हो क्या?
हाँ, हमने डांटा तो डांटा ना, तो हमने डांटा ना, बस चुप रहिए, चुप रहिए।
हाँ, तो उनको जरा सम, समझाओ, उनको जरा उनको जरा समझाओ.
मैं क्या बोला, मैं उनको उठा नहीं रहा हूँ, मैं सिर्फ बैग रखा तो बैग रखने बोलते उधर रखो मत. अभी ये कौन सी बात हो गई? बैग नहीं रख सकते क्या?
नहीं, आप बैठिए, आपकी तबीयत खराब है, उन्होंने क्यों करा था कि नहीं करा था?
अरे पर मैंने उठाया क्या उनको? मेरे को बता, मैंने उठाया उनको, मैं सिर्फ बैग रखा.
मानते कि नहीं? अभी आधे घंटे में अब इनका झापड़ मारा चाहिए जी है। चुप रहो। सफर आधा घंटा मिलजुल के किया जाता है। काम खत्म करो भैया, चलो।
नहीं, हम लोग को बैठने का नहीं है, हम लोग खाली बैग रखा रहे, हम लोग बैठने के लिए नहीं इधर आए, हम लोग खड़े होके भी जाते हैं.
हे पकड, चालू आहे.
हम भैया मिलजुल समझे, ये नहीं
अरे तसं नाही, हे लोकांना कोकण कन्यात पाठवायला पाहिजे, उलटा करून मारतील
अरे बॅग, अरे बॅग पण नाही लावायची तिकडे.
जान दो, हम लोग का औरत लोग नहीं, इसके लिए तुम लोग का चला दो, जान दो.
ते कशी आली आता पोरग्या म्हणून मी बोललो जाऊन दे.
या लोक.
भैया खत्म करिए बस।
वो आपको ना कोकण कन्या में जाना चाहिए, सबको उल्टा करके मारेगा वो ट्रेन में.
नहीं,
हाँ, कोई सुन के लेगा भी नहीं.
अभी छोड़ दो, जान दो, हम लोग का लड़के लोग नहीं, कोई नहीं तो मालूम पड़ता था.
हाँ
अरे आपण असं नाही झोपलो, उठवलं ना, बॅग ठेवून तेवढी आर्ग्युमेंट करतो,
हम लोग लड़के करके हाथ नहीं उठा रहे.
तुम इधर
बॅग पण नाही लावायची.
खत्म करो।
अरे काय आता मी बोलू, आता लेडीज आहे ना, आपण काय बोलत नाही जास्त.
बच्चे हैं,
लगेच काय बोलते, हात उचलला, धक्का दिला.
अरे अंगावर बोलते, मी हात उचलला, आता काय बोलू?
अरे
खत्म करिए भैया मेरे, हम लड़ाई वड़ाई नहीं करते।
हे दादा बूट जरा पाय का.
बोलने का नहीं, बंद कर दो। अभी तो मेरे नंबर में कर रहा था तो भैया तो बोले आपको दस
नहीं, अभी हम लोग को बोलो, वो लोग बोले तुम बीमार हो तो हम लोग आपको उठाया क्या? वो लोग बोले बीमार है, आपको उठाया हम लोग ने.
मित्रांनो तुम्ही बघू शकता ट्रेनमध्ये गर्दी किती आहे आणि त्याच्यामध्ये एक बॅग लावायला आम्ही गेलो, ती पोरगी फक्त एकच बॅग ठेवून तिथे बसली होती. म्हणजे ती बॅग लावायची जागा आहे, पण त्या ठिकाणी ती एकटीच बॅग लावून बसली होती. बाबा गेले तिथे बॅग लावायला, तिला बोलले बॅग लावून दे, ती काय बॅग लावायला देत नव्हती. वरतून त्यांच्यावरती तिने आळ केले की बाबा तुम्ही आम्हाला धक्का दिला, आमच्यावरती हात उचलला. म्हणजे तुम्ही बघा काय त्यांची दादागिरी आहे. त्यांना समजवलं तरी ते ऐकायला काय मागत नाही. जेव्हा कॅमेरा म्हणून व्हिडिओ काढली तेव्हा त्यांनी कॅमेऱ्यामध्ये तेव्हा ते लोक शांत झाले.
पानी बोतल, पानी पानी बोला, पानी बोतल, पानी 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 बोला, ठंडा पानी बोतल, पानी पानी.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय वसईला आणि जी गर्दी बघितली ना तुम्ही, ती वसईची गर्दी होती आणि भरपूर पब्लिक आहे वसईला.
अरे ते घाल डोक्यात एकाच्या.
ए, कुठं उतरणार, कोण उतरणार?
अरे वडापाव आण इकडे, आण त्याला, आण आण. अरे आण त्याला इथं आण. अरे हे राजापूरला घेऊन जा त्याला, आण इकडे. काय म्हणता दादा, कुठे उतरणार तुम्ही?
रत्नागिरी लावल्यात वडे काय पूर्ण सगळे.
फुल जाम आहे जाम.
उठा ना बॅग, उठा ना, पाच जण बैठ सकते इधर, पतला पतला आदमी. बॅग उठा. अरे
हा कुठे जायचं आजोबा?
डायरेक्ट रत्नागिरी.
हा या इकडे या, या लाईन लावा.
हा या पुढे या, आम्ही पण रत्नागिरी.
अरे करो भाई, थोड़ा एडजस्ट करो, देखो होता है क्या.
अरे किधर एडजस्ट किया? बैग यहाँ पे रखा है, उधर कॉर्नर से बैग रखा है इधर.
पनवेल वगैरे खाली
तो आप किसको दिया? मेरे को दिया है.
नाही, हे आपले नाही, हे बाकी आहेत ना ते. हा आम्ही पण आता झालो. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय पनवेलला. बारा वाजले आहेत आणि गरमीने हालत एकदम खराब झाली आहे बघा. पुन्हा शर्टाचे बटणं वगैरे एकदम उघडी केलेत आणि बरोबर बारा वाजता ट्रेन पोहोचली आहे पनवेलला. आणि गर्दी बघा तुम्ही, पनवेलला पण पब्लिक भरपूर चढलं. कशी बशी जागा भेटली आम्हाला बघा. बाबा आहेत, दादाला एकदम व्ही आय पी सीट भेटली आहे बरोबर विंडोच्या बाजूला. समोसा खातोय, पत्ती समोसा. तर चला मित्रांनो आता आपण डायरेक्ट भेटूया रत्नागिरीला.
तर मित्रांनो फायनली आपण पोचलो रत्नागिरी स्टेशनला. पाठीमागे आहे रत्नागिरी स्टेशन आणि गाडी बरोबर सहा वाजता आली. एक तास लेट झाली गाडी. पाच वाजताचा टायमिंग आहे रत्नागिरीचा, पण सहा वाजता गाडी आली. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता रत्नागिरी स्टेशनचं काम चालू आहे. थोडंफार नवीन मॉडेल आहे. येत्या काळामध्ये स्टेशन नवीन बनणार आहे मित्रांनो. खूप छान आहे, छान वाटतंय. चला बघूया. बस तर नाही आहे, कोकण कन्या अजून ट्रेन आली नाही आहे, पाठीमागेच होती. बस पण नाही आहे. बाबा कुठे बाहेर जाऊया, ते इकडनं थांबूया जरा, वाट बघूया.
मग बघूया कसं इथे असेल ना बस, इथे येईल ना.
पहिला राहू दे, पहिला पाणी पिऊया आपण. तर मित्रांनो सकाळी सकाळी पहिला चहा.
चहा कुठे पितो याचा फोटो मार, याचा फोटो मार.
चहा पिल्याशिवाय तरतरी येत नाही. बघा बाहेर आल्या आल्या राईट साईडला तुम्ही येणार ना, हे बघा पैलवान गुलाचा चहा. मागच्या टायमाला पण आम्ही तेव्हा नवीन चालू केलेलं, आम्ही इथेच चहा प्यायलेलो आणि एक नंबर चहा आहे, मस्त टेस्ट आहे चहाची. आणि रत सकाळी सकाळी पहाटेचा रत्नागिरी स्टेशनचा तुम्ही क्लायमेट बघू शकता मित्रांनो, एक नंबर खतरनाक क्लायमेट आहे सकाळचा पहाटेचा मित्रांनो. तर मित्रांनो आतमध्ये तर काय डेपोला बस आली नाही, तर आम्ही आता हायवेला आलोय बस पकडायला चालत चालत. आणि गर्दी बघा केवढी आहे, भरपूर गर्दी आहे, कारण की जेवढी ट्रेनची माणसं सगळी हायवेला आली, कोकण कन्या पण आले, ती माणसं पण आता हायवेला येणार आहेत. गर्दी बघा भरपूर आहे. ते चल परत जाऊया मुंबईला. दादा आली मग चल ना चढूया इकडे.
आपण आता पोचलोय फायनली घरी आणि बाबा बघा घर ओपन करताय, कारण की घर बंद असतं. जेव्हा आम्ही इकडे येतो तेव्हा ओपन करतो घर. तर मित्रांनो तुम्ही गावचं क्लायमेट बघा, एकदम मस्त हिरवगार. तर आता आपण फ्रेश होऊन घेऊया आणि जरा काहीतरी खाऊन घेऊया, लय भूक लागली आहे. ठीक आहे.
या तळीच्या नसली म्हणजे झाला.
<laughs> चला मित्रांनो नाश्ता करून भेटतो. मित्रांनो आता सगळं आवरून झालेलं आहे, घराची साफसफाई देखील पूर्ण झालेली आहे आणि फ्रेश पण झालेलो आहे आणि वाजले आहेत अकरा. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ हा पूर्णच बघितला असेल आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं देखील असणार आहे की आमचं भांडण झालं ट्रेनमध्ये. ते जे लेडीज वगैरे होते ते परप्रांतीयच होते आणि जी ती पोरगी होती ती एकदम उद्धट होती, उद्धट आणि एकदम बेशिस्त होती ती मुलगी. विषय हा झाला की आम्ही बोईसरला ट्रेनमध्ये चढलो आणि ट्रेनमध्ये ऑलरेडी पुष्कळ गर्दी होती ट्रेनमध्ये आणि त्या ट्रेनमध्ये ना माणसं कमी आणि सामान भरपूर होतं आणि कुठेच काहीच ठेवायला जागाच नव्हती सामान.
आणि आमच्या बॅग देखील वजन होत्या, म्हणजे तिघांकडे एक एक बॅग होती आणि बॅग देखील वजन होत्या आणि आम्ही खांद्यावरती म्हणजे असे एकदम लटकवून होतो बॅग आणि गरम पण भरपूर होत होतं. आणि त्या लेडीजने, त्या पोरीने जे विंडोच्या वरती हुक असतात ना, हुक लटकवायचे, त्याच्या हुकमध्ये आता तुम्हाला तर माहिती आहे आपण जनरल डब्यातून जातो, त्या हुकमध्ये आपण नाही नाही म्हणतात तीन तीन चार चार बॅगा लटकवतो. कोकण कन्याने प्रवास करतो, तुतारीने प्रवास करतो, तर थोडीफार तर ॲडजस्टमेंट करायला हवी ना. तर बाबा त्या मुलीला इतकंच बोलले की बाबा तू तिथे एकटीने तू एक स्वतःचीच बॅग तिथे लावली आहेस, तर आमच्या पण बॅग लाव तिकडे, आम्ही खांद्यावरती घेऊन उभे आहोत. तर ती बोलायला लागली बाबांना, नाही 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 तुमची बॅग इथे लावणार नाही, इधर लगाने नहीं दूंगी, ऐसा वैसा ये वो. आणि बाबा तिला प्रेमानेच बोलले. आणि नंतर ती डायरेक्ट बोलायला लागली ना, तुम्ही मला धक्का दिला, तुम्ही मला हात लावला, तुम्ही मला मारलं, असे खोटे खोटे आळ त्यांच्यावरती ती घ्यायला लागली. तर मला आला राग, अरे म्हणजे तू खोटे आळ घेते, वयस्कर माणूस आहे, तू निदान काय बोलतेस त्याचं तरी भान ठेव. तर मग ह्याच्यावरून आमचं भांडण झालं आणि ती मुलगी ऐकायलाच मागत नव्हती. होय ना, ती म्हणजे लेडीज लोकांचं म्हणजे संपत्ती बोलतात ना तुम्ही, म्हणजे काय ते लेडीज आहे म्हणजे काय पण बोलणार ती. मग बाजूचे सगळे पब्लिक मग सगळे तिच्या बाजूने, अरे लेडीज आहे तिला हात कसा लावला हे काय, म्हणजे आता तुम्हाला तर माहिती असेल, काय वेगळं सांगायची गरजच नाही. तर असा हा विषय झाला. आणि नंतर मग ती काय ऐकायला तयार नाही. मग मी लगेच व्हिडिओ काढायला घेतली, बाबा ही व्हिडिओ काढावी लागेल, नाहीतर मग पुढे लय लफडं व्हायचं. मग मग तुम्हाला माहिती आहे लेडीज लोकांचा विषय हा मोठा असतो. आणि वरतून ती होती मुलगी आणि सोबत तिची आई पण, आई पण तिची बाजू घेत होती, अरे मेरी लडकी को तुम लोगों ने हात कैसे लगा, मारा कैसे, कोणी काय केलं नव्हतं, बाबांनी पण तिला काय हात वगैरे लावला, तो वयस्कर तिच्यापेक्षा मोठी बाबांची मुलगी आहे, असा हा विषय झालेला. आणि ती ऐकायलाच मागत नव्हती. जेव्हा मी कॅमेरा घेऊन जेव्हा तिची व्हिडिओ काढायला लागलो ना, तेव्हा ती नंतर हळूहळू शांत झाली. बोलते हम लोग पुलिस को बुलाएंगे. अरे बुलाओ ना पुलिस को, हम भी बुलाते हैं ना पुलिस को, आप हम बुलाते हैं ना पुलिस को, किसने हाथ लगाया आपको. असा हा विषय झाला तिथे ट्रेनमध्ये. आणि त्यांना काय वाटलं, मी जेव्हा भांडत होतो तिच्याशी, तिला काय वाटलं की मी ह्यांच्यासोबत नाही, मी वेगळा, मी नुसता भांडतो तिच्याशी. जेव्हा मी तिला बोललो तेव्हा मी माझ्यासोबत आहेत ते, तेव्हा ती जाऊन शांत झाली. नंतर तिची आई पण थंडावली. असा हा विषय झाला. आणि नंतर बाजूची माणसं पण नंतर बोलायला लागली त्यांना. असा हा विषय झाला ट्रेनमध्ये. आणि ह्याच्यातून मला एक चांगली अद्दल घडली आहे की बाबा कधी कुठे काय लेडीजसोबत बाबा काय झालं तर सगळं मरू दे भांडण वगैरे, पहिला बाबा कॅमेरा चालू करायचा. हे बाबा मला कळलं आता, ही चांगली अद्दल मला घडली. आणि ह्याच्यातून बाबा हे मला शिकायला भेटलं की हे कधी मी असं अनुभवलं नव्हतं. मी नुसतं यूट्यूबमध्ये बघायचो व्हिडिओ, कधी कुठे भांडणाची की बाबा लेडीज लोकं म्हणजे भांडण झालं की पहिलंच हे मी असं मोबाईलमध्ये बघायचो. पण जेव्हा हे माझे म्हणजे माझ्यासोबत हे घडलं काल, तर तितकं असून बाबा मला चांगली ठोकर लागली आहे की नाही बाबा कधी काय कुठे काय लेडीज लोकांसोबत, म्हणजे सगळ्या लेडीज तशा नसतात पण काय काय असतात की लेडीज होण्याचा एकदम गैरफायदा घेतात. मी त्या मुलींचं बोलतो. असो, जातो आपण कुठे ट्रॅव्हलिंगला वगैरे तर असेच होत असतात, काय ना काहीतरी होत असतं. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जे मी केलं मित्रांनो ते तुम्हाला बरोबर वाटलं की नाही हे देखील कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि हे तुम्ही देखील शिकलं पाहिजे, तुम्हाला देखील कळायला पाहिजे की बाबा कुठे आपलं भांडण वगैरे झालं, खास करून लेडीज लोकांसोबत होतं काही ना काहीतरी, बाबा त्या टायमाला तुम्ही कॅमेरा चालू करा स्वतःच्या सेफ्टीसाठी, स्वतःच्या सेफ्टीसाठी चालू करा तुम्ही कॅमेरा बस. जर तुमच्याकडे त्या टायमाला कॅमेरा नसेल, जर कोणी आजूबाजूने काढला तर बाबा व्हिडिओ ठीक आहे, नाहीतर मग हाय पब्लिक दणका. बस कमेंट करून सांगा नक्की मी जे केलं ते बरोबर केलं. आणि बाबांवरती तिने असा खोटा आळ घेतला तर बाबा मला ते काय पटलं नाही आणि माझी एकदम तळपायाची आग माझ्या ती मस्तकातच गेली. त्या ठिकाणी जर दुसरा कोण पोरगा वगैरे असला असता तर विषय लय गंभीर झाला असता. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि kokani dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगला.